नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आहे किती तारीख आहे आज?
1 जून.
1 जून 2025. पेरूचं कितवं मार्गदर्शन शिबिर चालू आहे आणि सकाळी किती वाजेपासून चालू झालं?
10 वाजेपासून.
आता किती वाजलेत आपले? 4:30, 4:45 वाजलेले आहेत. सगळे विषय कंप्लीट झालेत. लक्षात असू द्या, आत्ताचा विषय 15 मार्चला ह्या पेरूच्या बागेची मी छाटणी घेतली होती. अंतर किती होतं हे? 9 बाय 4चं अंतर आहे. या 9 बाय 4च्या अंतरामध्ये आत्ताची ही आज सध्याची परिस्थिती आहे. सगळ्या शेतकरी बांधवांनी बघितली आहे. विषय आम्ही याच्यातला जो महत्त्वाचा सांगणार आहोत त्या विषयात काय आहे की आत्ता मला ज्या सेटिंग वगैरे जी झालेली, जी चांगली सेटिंग झाली आहे, याच्यानंतर काय करायचंय, शेंडा कशाचा शेंडा स्टॉप करायचा आहे आणि चौथ्या पानावरती कटिंग कशी करायची आहे, दुसरा बहार कसा पकडायचा आहे, हे प्रत्यक्ष तुम्हाला मी करून दाखवणार आहोतच आम्ही सगळेजण, बरोबर. पण हे करण्याच्या पहिले आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रभरातून जी मंडळी आलेली आहे ती सगळी मंडळी महाराष्ट्रभरातून आलेली आहे. सकाळपासून थांबलेली आहेत, काही कालपासून त्यांचे प्रवास चालू झालेले आहेत, बरोबर. एवढ्या मेहनतीने इथपर्यंत पोहोचले, तर कुठून कुठून आलेले आहेत त्यांची एक प्रेझेंटी घेऊ आणि लगेच आपल्या विषयाला सुरुवात करू. विषय महत्त्वाचा आहे आणि बऱ्यापैकी लोकांनी माझ्याबरोबर छाटणी केली आहे, तर पुढचं नियोजन काय करायचं हे ह्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्यासोबत पाहुणे पण आहेत. तुमचं नाव तुमचं सगळ्यात शेवटी मी हे करून देतो. तर सर्वात दूरवरनं आपल्याकडनं आलेले जे शेतकरी आहे, कुठून हे दोघं जण बघा, या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. कुठून आलेले आहेत?
तेलंगणा.
तेलंगणा आंध्रावरनं आलेले शेतकरी दोघं जण. काय नाव तुमचं? बालकृष्णन, बरोबर. त्याच्यानंतरचे सगळ्यात दूरवरनं आलेले जे आहे शेतकरी, नांदेडवाले किती जण आहे? हातवर करा. नांदेडवरनं काल त्यांचा दोनदा मला मेसेज आला, प्रवास त्यांचा कालपासून चालू आहे, बरोबर. आल्याचा फायदा झाला का?
हो, झाला.
नक्की का बाबा आलो जण उगाच टाइमपास. ओके, नांदेडच्या नंतरचा 3 नंबर कोण आता दूर? 3 नंबरची आलेली आपली जी टीम आहे ती कुठली आहे? पालघरवरनं सगळी यंग टीम आहे बरं. आणि सगळं सकाळपासून एकदम यंग टीम, एवढे थांबत नाही, एवढे ऐकायची सवय नाही. आता मी कॉलेजला शिकवतो, पण तुम्ही एवढ्या वेळ थांबले म्हणजे तुमच्या डोक्यात सगळ्या गोष्टी आल्या असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतरचे सगळ्यात नंतरचे हा बुलढाण्यावरून आलेले जे शेतकरी आहेत, तरुण शेतकरी, काय ना भाऊ?
स्वप्नील भोसले, सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा, बरोबर. त्याच्यानंतरचे
पुणे जुन्नर.
पुणे जुन्नर, अरे वा, म्हणजे सिंदखेड राजा म्हणजे जिजाऊंचा आणि जुन्नर म्हणजे वा, काय योगा योग आहे बघा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी आपल्याला.
जिल्हा पुणे.
त्याच्यानंतर आपल्याकडे आलेले चाळीसगाववाले, हातवर करा. चाळीसगाव, जळगाव, चाळीसगावचे काय नाव तुमचं?
निलेश माळी.
ओके, चालेल. केळी उत्पादक शेतकरी आहेच, बरोबर. नंतर चाळीसगावच्या नंतर नांदगाववाले.
हा, वा वा वा, हुशार शेतकरी बरं का हे. तुमचं काय, तुमचं पेरूचं चांगलं व्यवस्थित चालू आहे.
हो, चांगलं आहे.
ओके. त्याच्यानंतरचे येवल्यावरून आलेले शेतकरी आहेत. येवल्याच्या नंतर
कळवण.
कळवण सटाणा. इकडचे तर बरेच लोकांचं प्रेम आहे माझ्यावर, खूप शेतकरी कायम येत असतात. ओके, कळवण सटाण्यावरनं पण आलेली टीम आहे. त्याच्यानंतरची
आपला नाशिक.
नाशिकवरनं आलेले आहेत. नाशिक, काय नाव बाळा तुझं?
अक्षय आनंद माळोदे.
आमच्या सरांचे चिरंजीवच येते. हे दोघ जण आलेत. काय सकाळपासून ऐकलं, समजलं का? का डोक्यावर नाही गेलं की काय पप्पांनी पाठवलं, कुठं पाठवलं, तसं काही नाही ना? ओके, तर अजून कोणी राहिले का? हा, सगळ्यात महत्वाचे चांदवडचे शेतकरी आपले. सर काय ओके? सदाबार सोडून आमच्या गरीबाकडे कसे काय आले समजे ना आम्हाला मला. ओके चालेल. चांदवडवरनं पण आले.
अकोले सर.
तुम्ही अकोले, संगमनेर अकोले, अकोल्यावरनं पण आलेले शेतकरी आहेत आणि सगळ्यात सोबत आपल्यासोबत पाहुणे पण आहेत आणि बॅक्टेरियावरती चांगलं काम करतात. सर तुमचं नावही सांगा
Bhamre, SP bioscience.
आणि तुमचा एक नंबरही द्या म्हणजे सगळ्यांना समजेल.
9850234886.
ओके, धन्यवाद सर. आता आपल्या खऱ्या विषयाकडे आपण जाऊया की आपल्याला आता ह्या स्टेजमध्ये जो आहे 15 मार्चला आपण छाटणी घेतली आणि छाटणीच्या ह्याच्यात जे आता हे बघा ही सेटिंग वगैरे सगळं जे आहे तर आता बऱ्यापैकी इथं सेटिंग दिसते, काही वांस काड्या पण आहे, बरोबर. तर करायचं काय आपल्याला ह्या कंडिशनमध्ये, तर ते मी तुम्हाला याच्यात सांगतो. कोणीतरी पकडा बरं व्हिडिओ, हे मोबाईल कोणीतरी पकडा, आता व्यवस्थित पकडा फक्त. आता बघा, आता तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला करायचं काय, आता ही जी फांदी आहे, या इकडे जवळ जरा, ही जी फांदी आहे तर ह्या फांदीला आपल्याला काय करायचं, याला एक्स्ट्रा शूट आलेले आहेत, बरोबर बरोबर. आता हे तुम्ही असे कट करून टाकले तरी काय हरकत नाही आहे. बघा 1 2, बरोबर. आता कात्री नेमकी आपली चुकली पण काय हरकत नाही. 3 4, बरोबर. हे जेवढे आहेत ना हे एक्स्ट्रा शूट हे काढून टाकले आपण. आता बऱ्याच जणांना वाटू शकतं का आता हे इकडे आहे, बरोबर, तर इथूनही कट केलं तर पण आपल्याला सध्या काय पाहिजे, ह्या फळाला एवढे अन्न निर्मितीसाठी एवढे पानं पाहिजे ना, बरोबर. म्हणजे जिथं जिथं फळं आहेत, बरोबर. आता इथं फळं आहेत बघा, याचं मला काय करायचं सांगा, आता तुम्ही सांगा काय करावं लागणार आहे या फांदीचं, मला काय करावं लागणार आहे?
गेंडा काढावा लागेल साईडचं.
शाबास. आता याचे काय काढून टाकणार मी, शूट काढायचे, वॉटर शूट आपण मी काढून टाकले, बरोबर. त्याच्यानंतर हे इकडचं हे सगळं काढलं आणि शेंडा मी काय केला, पंच करून टाक, थांबवला. म्हणजे आता काय होणार आहे, सगळं
फळांना ते पोषण मिळणार.
मिळणार आहे, बरोबर. आता इथं जर बघायला गेलं तर आता किती कन्फ्युजन आहे बघा. आता इकडचं खरं बघायला गेलं ना बॅलन्स मध्ये हे फळ एकदम चांगलं दिसतंय, हे फळ चांगलं दिसतंय, बरोबर.
हा.
हे दोन ठेवणार आहे मी, बरोबर. आता याच्या थोडंसं वरती आलं तर आता इथं हा सेट झालाय ऑलरेडी, तर हा मी काय करणार आहे, काढून टाकणार आहे. आता ह्या केसमध्ये हे दोन्ही पण मला दिसताना दोन्ही फळं व्यवस्थित दिसतंय का नाही का? माझ्या ह्या फांदीला ऑलरेडी किती फळं आहेत, 3. हे 3 ही फांदी सफिशियंटली घेऊ शकते, याला काही प्रॉब्लेम आहे कारण की एवढी चांगली व्यवस्थित आहे ना.
घेऊ शकते.
पण हेच जर फळ याच्या जवळ चिटकलेलं असतं तर मी ते पण काय केलं असतं का, फुगतो जेव्हा एकमेकांना कॉम्पिटिशन तयार करतात, साईजही होत नाही, शेपही होत नाही, बरोबर?
काढून टाक.
म्हणजे हे करायचं, हे तर आपलं आता सध्याचं काम पहिले हे करायचंय. आणि पुढच्या महिन्यामध्ये, येत्या महिन्यामध्ये, म्हणजे हा जून कंप्लीट झाला, बरोबर, जुलैच्या साधारणतः जसा वेळ भेटेल आपल्याला जुलैच्या याच्यात, आता पहिले हे काम करणार आहे आपण, बरोबर? आणि जुलैच्या याच्यामध्ये आपण जुलैच्या पहिल्या 1 जुलै ते 15 जुलै किंवा पूर्ण जुलै महिन्यामध्ये जसं आपल्याला याच्या कंडिशननुसार मी काय करणार आहे, जी वांज काडी आहे आता आता समजा आपण बघायला गेलो तर एखादी वांज काडी बघा बरं.
इकडनं भरपूर वाहन.
आता बघा, ही या इकडे झालं.
इकडे पाठीमागे, हा, हे पूर्ण
हा, आता इथं ही ही पूर्ण वांज काडी आहे. आता आता ही पूर्ण वांज काडी, बरोबर? आता ही काडी अजून कच्चीच आहे, बरोबर? इथं कच्ची पक्की होणार. म्हणजे मी चौथ्या पानावरती याला मी काय करणार आहे नंतर, साधारणतः एक महिन्यानंतर, बरोबर?
कटणार.
अशा माझ्याकडे कमीत कमी किती काड्या आहेत?
40.
40 काड्या. म्हणजे याचं मी काय करणार, हे कटिंग करणार याचं, इथं इथं याची कटिंग करून टाकणार. म्हणजे याचा याचा फायदा काय होईल? आता ही प्रॉपर छाटणीची कात्री नाही आपल्याकडे जी अवेलेबल होती ती गेली. याच्यामुळे काय होईल, झाड बऱ्यापैकी हलकं होऊन जाणार आहे. इकडं साईज होणार आहे महिनाभरात त्याची, ते व्यवस्थित होतंय. आणि इकडं मला खाली कट केलं तरी प्रॉब्लेम आहे का? कारण याच्यावर फळ आहे का?
नाही.
आणि ज्याच्यावर फळ आहे त्याचे आपण किती पानं ठेवलेत? 6 पानांपर्यंत ठेवले. म्हणजे त्याला अन्नद्रव्याला प्रॉब्लेम आहे का?
नाही.
म्हणजे सगळ्या गोष्टी कशा होणार आहे? एकदम प्रॉपर होणार, मॅनेजमेंट प्रॉपर होणार. आणि याचा जो बहार आहे हा आपला कधी चालू होणार आहे?
जानेवारी.
जानेवारीत.
जानेवारी.
आणि जानेवारी बरोबर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे कमी मार्केट असतं, जानेवारीत मार्केट वाढायला लागणार. ह्या जानेवारी फेब्रुवारीमध्येच मी 55 प्लस ने विकलेला आहे. तरी माझ्या डोक्यात किती आहे? 35 ते 50च्या मध्ये मला मिळालं तरी चालणार आहे. तो फेब्रुवारीमध्ये पूर्ण खाली झाला की परत एकदा सगळ्या झाडाची छाटणी घेताना मी कशी घेणार छाटणी? एक 4 फुटापर्यंत एक सारखी लेवलला.
4 फुटापर्यंत.
त्यावेळेस कमीत कमी 60 काड्या झाडावरती राहणार आहे, 60-70. तर अशा प्रकारचं नियोजन आपलं असणार आहे. हे कुणाचं असायला पाहिजे नियोजन?
सर्व.
सगळ्यांचं. त्या पद्धतीने विचार करा. मार्केट कधी असतं, कधी छाटणी घ्यायची आहे, याने घेतली म्हणून मला घ्यायची असा विषय नाही. तुमची परिस्थिती बघा, वातावरणाची परिस्थिती बघा, झाडाची परिस्थिती बघा, पाण्याची परिस्थिती बघा, त्याच्यानुसार छाटणी घ्या. 365 दिवस कधी छाटणी घ्या, पण छाटणी घेतल्यानंतर तो किती हिटमधनं पास होतोय, कधी त्याचं मार्केटमध्ये तो येतोय, तुम्हाला माहिती आहे 6व्या महिन्यात मार्केटमध्ये येतोय आणि 7वा महिना पूर्ण हार्वेस्टिंगमध्ये, तर तो महिना कोणता आहे, त्या महिन्यात कशी मार्केटची परिस्थिती राहते, त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं, त्याची छाटणी करायची. चालेल, धन्यवाद सर्वांचे. सर्वांना विषय समजला का?
हो.
चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.